बाबा इथं नवरदेव नवरी आहे. तर नवरदेव नवरीचे भाऊ भाऊजाई आहे. अं, ही लहानी जोडी आहे. बघा कशी वाटते मित्रांनो, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तेव्हा हे नवरी नवरदेव आता जेवायला जाणार आहे. फ्रेंड्स, कशा तुम्ही? आशा करते ठीकच असतात आणि मी पण ठीक आहे. तर आज चाललो आहे आम्ही लग्नाला. तर आम्ही तिघी पण सोबत आहे, माझी मैत्रीण पण आहे सोबत, माझी मम्मी पण आहे.
हाय.
तर तुम्हाला मी व्हिडिओ टाकणारच आहे लग्नात गेल्यानंतर नवर नवरदेव कसे वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता आम्ही रोडने आहे, चाललोच आहे आता. मम्मी आपण तिघी पण मॅचिंग मॅचिंग झालो नाही.
हा.
थंडीच तेवढी वाजू राहिली. काय ग, थंडी वाजते का?
हा.
कान पॅक करून घेतले मला.
आधीच तर डोकं दुखतंय ना, आणखी गोळी नाही घेतली का? हा.
गोळीच नव्हती ना घरी, गोळीच नव्हती ना, आणली नाही ना.
नाही, आता मेडिकल मध्ये वारं किती सुटलंय.
मला चप्पल घ्यायची आहे.
कधी बाहेर गेल.
अरे मी बिना चपलीची आहे. मग कुठं फाटले त्या दिवशी त्या दिवशी
आई मला बुट.
त्या दिवशी फाटले नाही का तुमच्या पाहिजे.
पाऊस चालू आहे इकडं. आमच्या इकडं झालं.
आमच्या इकडे झाला.
अर्ध डोकं दुखू राहिलंय भोवताली.
पुढं पाऊस चालू आहे वाटत.
ब्लॉक चालू आहे. हे काय इकडं बारीक बारीक.
पुढं लय चालू असणार मला वाटतंय, म्हणून एवढं गार लागतंय.
किती वाजले?
मोठ्या घराण्यातलं का लग्न?
हा.
जादा
काय तर
जादा
जादा घराण्यातलं
एवढं नाही.
आपल्यासारखं.
हा. आज किती उद्घाटन आहे, तिथं पण आहे.
काय गणपतीचं दुकानाचं.
नाही ग, दुकानात.
दुकानांचे.
आज वातावरणच
तुम्ही इकडं
नाही आता इथं नाही तिकडे
लय गार एकदम पाऊस.
गारले वाटतंय ना.
नाही तर लय डोकं दुखणार आहे आता.
थंडी
नाही ना.
बरं झालं,
केसांनी येड्यात काढलं बाई नाही.
बरं झालं काही वाईट झालं.
बरं झालं.
बाबू मागूनच लय उडत आहे ते.
डोंगर दिसत बाबा इकडे.
हा. बाबू
पुढं पाऊस चालू आहे, लय पाऊस चालू आहे. काजी तर दिसतंय का?
बारीक आहे, एवढा थोडा आहे.
काच पाहिलं का?
पेरू किती भारी लागले. पेरू खायचे पेरू.
पेरू खायचे लागत आहे.
पेरू खाल्ल्यावर का
पेरू खाल्ल्यावर, काकडी खाल्ल्यावर लागत.
तुझं मला आधीची सर्दी आहे.
आलो आहे आता आम्ही इथं. तर
लग्न पण लागून गेलंय, म्हणजे होतो आम्ही लग्नात, लग्न लागलं आता.
बाबो.
तुम्हाला नवरदेव नवरी दाखवतो. पब्लिक पहा किती आहे. जेवण पण चालू झालंय.
चला नवरी नवरी
बाबो, मी दोनदा वाचले.
वरती गोतडावर. तुझे पप्पा
तर तिकडे.
मी नाही करत ते. ए बाई बाई तिला तुला जाय ये जाय जाय ये ये.
तर चला, तुम्हाला नवरी नवरदेव दाखवते. चला, फोटोशूट चालू आहे नवरदेव नवरीचे, बघू शकता.
आता तिथं येईल.
हम्म तर फोटोशूट चालू आहे नवरदेव नवरीचे. कसे वाटले नवरदेव नवरी सांगा तुम्ही.
फोटोशूट चालू आहे.
हम्म पब्लिक पण खूप आहे, बघू शकता. ही माझी मैत्रीण.
चल ना आपल्याकडे पण धर ना असा.
बा, इथं नवरदेव नवरी आहे. तर नवरदेव नवरीचे भाऊ भाऊजाई आहे. अं, ही लहानी जोडी आहे. बघा कशी वाटती मित्रांनो, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तेव्हा हे नवरी नवरदेव आता जेवायला जाणार आहे.